महाविकास आघाडीने समन्वयातून जागा वाटपाचा निर्णय घेतला आहे. वरिष्ठ पातळीवरून चर्चा करूनच सांगलीची जागा जाहीर करण्यात आली आहे. मात्र तरीही मैत्रीपूर्ण लढतीची भाषा करणे म्हणजे राजकीय परिपक्वता नसणे असेच म्हणावे लागेल, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांना फटकारलंय. सांगलीमध्ये खासदार संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भाजपाविषयी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट आहे. 400 पारचा दावा म्हणजे भंपक आणि फसवा आहे. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान होणार नाहीत असे सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, आघाडीमध्ये जागा वाटप करणे कठीण काम असतं, मात्र तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी समन्वयातून जागा वाटप केलं आहे. एखाद्या जागेसाठी दोन्ही पक्षाचा दावा असू शकतो, मात्र दोनच दिवसात वातावरण बदललेलं असेल. सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनाच लढेल आणि ती जिंकेल असेही राऊत यांनी यावेळी सांगितलंय. विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत. आत्ता जरी त्यांची सांगलीबाबत आग्रहाची भूमिका असली तरी 2 दिवसात पूर्णपणे चित्र बदललेलं असेल असेही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलंय.
2.5 वर्ष आम्ही एकत्र सरकार अत्यंत उत्तम पद्धतीनं चालवलं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गानं, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आहे. आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे 2024च्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो 400 पारचा नारा दिलेला आहे मोदींनी, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदींनाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाहीत किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर आहे.
सोडली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, असं वारंवार आणि राजीनामा देऊ सामूहिक असं म्हणतायत.
मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करत असेल तर त्याला मी राजकीय परिपक्वता म्हणत नाही. हे जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर अख्ख्या 48 जागांवर तशा लढती होतील. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक तर मैत्री होते किंवा लढत होते.